केलेलं आहे आणि भावी काळातही मी माझ्यातर्फे जी काही माझी शक्ती असेल ती उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांच्यावर समर्पित करीन.
यावेळेला मनसे पहिल्यांदाच तुमच्या बरोबर उतरलेली होती. मनसेची मदत झाली का? वोट ट्रान्सफर होत नाही दोन ठाकरेंमध्ये असं सातत्यानं म्हटलं जात होतं. तुमची यावर काय प्रतिक्रिया?
माझी यावर प्रतिक्रिया अशी की मराठी माणसाचा विजय झालेला आहे. माझ्या प्रभागामध्ये जो कोळी समाज आहे त्यांनी उद्धव साहेबांनी कोळी समाजाला जे प्रतिनिधित्व दिलेलं आहे त्याचा विजय झालेला आहे. आणि दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर कशी मराठीची शक्ती निर्माण होते त्याचा प्रत्यय माझ्या मतदारसंघामध्ये नक्कीच आपल्याला दिसायला मिळत असेल.
भूमिपुत्रांनी न्याय दिलाय तुम्हाला.
भूमिपुत्र म्हणजे मी स्वतः सुरुवातीला माझ्या नावाने मिलिंद वैद्य कोळी नाहीत असं काही प्रोपगंडा करण्यात आला, पण 1996 साली मी ज्यावेळेला महापौर झालो होतो त्या OBCच्या आधारे झालो होतो आणि त्यामुळे या शिवसेनेने, बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी आमच्या कोळी समाजाला आज मितीपर्यंत जे काही प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि जे आमच्या वतीनं तर त्यांचे आम्ही सगळ्यांना आभार मानतो.
ठाकरे आणि मनसेचे विजयी उमेदवार मिलिंद वैद्य आहेत.
त्यांच्या मुलांना एकटा गाडी नाही, आता मुलीला आता शेवटी 5 वाजता इथे मुलीला
वैद्य साहेब, काय सांगाल, हा विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
विजयाचं श्रेय ज्या बाळासाहेबांनी माझ्यावर आज मितीपर्यंत विश्वास ठेवला, ज्या बाळासाहेबांचं नाव माझ्या पाठीशी होतं त्याचं श्रेय हे पहिल्यांदा मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देईन.
विशाखाताई सुद्धा काढणार आहे. आणि जो का आम्हाला आज आनंद होत आहे, आमच्या विभागाला गद्दारीचा जो डाग लागलाय तो पुसला. ठाकरे बंधूमुळे आणि इकडचे माहीम दादरची जनता ही स्वाभिमानी जनता आहे, त्यांना गद्दारी आवडत नाही.
त्यानंतर उद्धव साहेब, आदित्य साहेब, राजसाहेब यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून ह्या संपूर्ण राजकीय परिस्थितीमध्ये मला उमेदवारीकरता निवडलं, तर ह्या सगळ्या मंडळींचं मी विजयाचं श्रेय मी त्यांना देईन.
त्यांनी आजपर्यंत गरिबाला पण माझ्यासारख्या सामान्य मुलाला साथ दिली आहे. आज सुद्धा तिथे समाधान सरवणकरांनी करोडो रुपये वाटले, पण सामान्य जनता हटली नाही. सामान्य जनता ही शिवसेना मनसे बरोबर कायम राहील.
ही निवडणूक सध्या प्रतिष्ठेची झाली होती. उद्धव साहेब आणि फडणवीस साहेब यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. तुम्हाला काय वाटतं, नेमका हा विजय उद्धव साहेबांचा आहे की फडणवीस साहेबांची हार आहे?
जिंकलो ना,
हा विजय जो आहे, ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना वेठीस धरलं होतं, त्यांना त्रास दिला जात होता,
मोठा आनंद.
त्यांना ज्या पद्धतीने राजकारणामध्ये त्रास दिला जात होता, या अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्र आणि मुंबईने कधी पाहिलं नव्हतं.
महेश महेश
पण त्या राजकारणाला छेद देऊन मी उद्धव साहेबांना पुन्हा एक शक्ती प्राप्त करून दिलेली आहे.
मराठी आणि अमराठीचा मुद्दा खूप गाजला. तुमच्याकडे मराठी मतदार जास्त आहेत म्हणून तुम्ही तो विजय झाला असं वाटतं का तुम्हाला?
कोण म्हणतं माझ्याकडे मराठी तर आहेतच, माझ्याकडे मुस्लिम पण आहेत, ख्रिश्चन्स आहेत, पारसी आहेत. माझं जे मताधिक्य जे मिळालेले आहे ते सर्व धर्माच्या मतदारांनी माझ्या पाठीशी एकनिष्ठपणे राहिलेले आहेत.
हा, मी फोटो काढतो मला यांच्यावर.
जवळजवळ 14,500 मताधिक्य मला दिलेलं आहे. कमळ किंवा भाजपला 5,000चा टप्पाही गाठता आलेले नाही. त्यामुळे कुठला धर्म, कुठला समाज कोणाच्या पाठी आहे त्याचं उत्तर आपल्याला मिळेल.
भाजपानं विकासाचा मुद्दा जास्त घेतला होता. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या या विभागामध्ये विकास करायचा अजून बाकी आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, भाजपने विकासाचा मुद्दा घेतला असतं तर कमळ उगवलं असतं. कमळ उगवायच्या अगोदर ते चिखलामध्ये गाडून टाकलेलं आहे आणि पुढच्या भावी काळामध्ये हे कमळ हे मच्छीमार कॉलनी आणि परिसरामध्ये 182मध्ये कदापि उगवणार नाही हे सिद्ध झालेलं आहे.
ते होते आपल्यासोबत मिलिंद वैद्य, कॅमेरामॅन अमित स्वप्नील शिंदे, NavaRashtra डिजिटल.